नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. डॉक्टर मनाली मकरंद क्षीरसागर यांची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कितव्या महिला कुलगुरुपदी नियुक्ती झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, पहिल्याच या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही नागपूर विद्यापीठ आहे पहिल्या महिला कुलगुरू या ठिकाणी पदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. नाव आहे त्यांचं डॉक्टर मनाली मकरंद क्षीरसागर. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चार डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन तीन पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. या दिवसाची स्थापना डॉक्टर लॉरी मार्कर यांनी केली होती. चित्त्यांना नामशेष होण्यापासून वाचवण्यासाठी आणि त्यांच्या संवर्धनासाठी जगभरामध्ये जागरूकता निर्माण करणे हा या दिवसाचा मागचा उद्देश आहे. दोन हजार पंचवीसच्या नोव्हेंबरपर्यंत भारतामध्ये एकूण सत्तावीस चित्ते आहेत. यापैकी सोळा चित्ते हे भारतामध्ये जन्मलेले आहेत, तर उर्वरित अकरा चित्ते हे नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकेतून भारतामध्ये आणलेले आहेत. आणि मला फक्त कमेंट करून सांगा, जास्तीत जास्त जे काही चित्ते आणून ठेवलेले आहेत ते कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये ठेवलेले आहेत आणि ते राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे. ठीक आहे, तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस.
सोळा डिसेंबरला विजय दिवस, अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस, एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस, वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबरला किसान दिवस, चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. केंद्र सरकारने खालीलपैकी कोणत्या विभागांचे नाव या ठिकाणी बदललेले आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व, ऑल ऑफ the above. पर्याय क्रमांक ए पी एम ओ, पर्याय क्रमांक बी राजभवन आणि पर्याय क्रमांक सी केंद्रीय सचिवालय या तिघांची या ठिकाणी नाम नावं या ठिकाणी बदलण्यात आलेली आहेत. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर या बदलांचा उद्देश शासनाचा दृष्टिकोन सत्ता ऐवजी सेवा, अधिकार ऐवजी जबाबदारी या मूल्यांकडे वळवणे आहे, हा याच्या मागचा उद्देश आहे. ठीक आहे, मग नवीन नावं काय ठेवण्यात आलेली आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. केंद्र सरकारचे मोठे बदल पहा. पीएमओ नव्हे तर आता काय असणार आहे पीएमओचं नाव? सेवातीर्थ. राजभवन नव्हे तर राजभवनचं नवीन काय नाव असणार आहे? लोकभवन. आणि केंद्रीय सचिवालय नव्हे तर केंद्रीय सचिवालयाचं नवीन नाव काय आहे? कर्तव्य भवन. लक्षात घ्या, पीएमओचं नामकरण झालं सेवातीर्थ, राजभवनचं नामकरण झालं लोकभवन आणि केंद्रीय सचिवालयचं नामकरण झालं कर्तव्य भवन. ठीक आहे, गोष्टी लक्षात राहतील. ठीक आहे, आता या ठिकाणी जो काही आपला पोलीस भरतीसाठीचा जो काही टेस्ट सिरीजचा जो काही कोर्स आहे तो ऑलरेडी लॉन्च झालेला आहे. हा कोर्स तुम्ही फक्त सहा बारा दोन हजार पंचवीस पर्यंतच घेऊ शकता, म्हणजे सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. सात डिसेंबर पासून याच्यामध्ये टेस्ट टाकण्यास सुरुवात होणार आहे, बरोबर. ही टेस्ट सिरीज कशी घ्यायची आहे तर Current Affairs Marathi नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरला, ते डाउनलोड करा, तुमच्या मोबाईल नंबरने लॉग इन करा आणि त्याच्यामध्ये हा कोर्स आहे पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीस, याला तुम्ही बाय करू शकता. आणि फक्त बाय करून या ठिकाणी बसू नका, त्याच्यामध्ये तुम्ही जितकं जास्त प्रॅक्टिस करताल, जितक्या जास्त प्रश्नांचा तुम्ही सराव करताल, तितकं तुम्हाला एक्झाममध्ये चालू घडामोडीचे प्रश्न सोडवायला मदत होईल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारत आणि कोणत्या देशादरम्यान एकुवेरिन दोन हजार पंचवीस हा सराव आयोजित केला जात आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मालदीव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि मालदीव या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा एकुवेरिन सराव आहे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. एकुवेरिन दोन हजार पंचवीस हा जो काही सराव आहे दोन हजार पंचवीस मध्ये याची चौदावी आवृत्ती आहे. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हा सराव आहे. तिरुवनंतपुरम म्हणजेच केरळ या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. दिवेही नावाची भाषा आहे, त्या भाषेमध्ये एकुवेरीनचा अर्थ मित्र असा होतो आणि त्याची सुरुवात या ठिकाणी दोन हजार नऊ मध्ये या ठिकाणी पहिलं आवृत्ती या ठिकाणी झाली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर भारत आणि मालदीव या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा एकुवेरीन सराव आहे. मालदीवबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत मोहम्मद मुइज्जू, राजधानी आहे माले, तर चलन आहे मालदीवियन रुपया. मला कमेंट करून सांगा, जे काही पूर्ण जग आहे या जगामध्ये एक चाळीस ते पन्नास महत्त्वाचे देश आहेत. या महत्त्वाच्या देशांवरतीच परत परत या ठिकाणी त्या देशाचे राष्ट्रपती कोण, त्या देशाचे पंतप्रधान कोण, त्या देशाची राजधानी कोणती, त्या देशाचं चलन कोणतं, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर एका सेपरेट या ठिकाणी याच्यावरती व्हिडिओ तयार करायचा का? देश, त्या देशाचे अध्यक्ष, पंतप्रधान, राजधानी आणि चलन याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करा. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये कोणाला World Athlete of the Year पुरुषांच्या कॅटेगरीमधील म्हणून निवडण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आर्मंड डुप्लांटिस. काय नाव आहे? आर्मंड डुप्लांटिस असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. आर्मंड डुप्लांटिस आणि मॅकफॉलिप लेओन यांना जागतिक ॲथलेटिक्सच्या वर्षातील सर्वोत्तम खेळाडू कॅटेगरीमध्ये घोषित करण्यात आलं आहे. दोन हजार पंचवीसच्या जागतिक ॲथलेटिक्स पुरस्कार सोहळ्यामध्ये स्वीडनचा pole vault star Armand Duplantis आणि अमेरिकन धावपटू सिडनी मॅकलॉफ्लिन लेओन यांना World Athletes of the Year म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलं आहे. दोन्हीही या ठिकाणी गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दरवर्षी भारतीय नौदल दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी चार डिसेंबरला आपण दरवर्षी या ठिकाणी भारतीय नौदल दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट आहेत ते लिहून घ्या. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान भारतीय नौदलाने केलेल्या ऑपरेशन ट्रायडंट या यशस्वी मोहिमेचा सन्मान करण्यासाठी हा दिवस निवडण्यात आला होता. तसेच दुसरा पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वदेशी नौदलाची स्थापना केली होती, त्यामुळे त्यांना भारतीय नौदलाचे जनक म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, हे जे काय आपले इंडियन आर्म्ड फोर्सेस आहेत, तीन महत्वाचे दल आहेत, त्याच्यावरती या ठिकाणी काही महत्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जसं की भारतीय सैन्य, भारतीय सैन्याचे लष्कर प्रमुख आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी, लष्कराचे उपप्रमुख आहेत लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र लाल सिंग. अशाच प्रकारे भारतीय नौदलाचे नौदल प्रमुख आहेत ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी आणि नौदलाचे उपप्रमुख आहेत व्हाईस ॲडमिरल संजय वात्स्यन. अशाच प्रकारे भारतीय हवाई दलाचे हवाई दल प्रमुख आहेत air chief marshal Amarpreet Singh आणि वायुसेना उपप्रमुख आहेत एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी. या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये असलेला रामबन सुलई नावाचा एक मधाचा प्रकार प्रामुख्याने भारतातील कोणत्या प्रदेशामध्ये उत्पादित केला जात असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी रामबन सुलई नावाचा एक हनीचा टाईप मधाचा प्रकार या ठिकाणी उत्पादित केला जातो. अलीकडेच हा चर्चेमध्ये होता, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. जम्मू काश्मीर तुम्हाला आठवतंय, जम्मू काश्मीर अगोदर एक राज्य होतं, त्याला या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला.
पहिले या ठिकाणी मुख्यमंत्री बनलेले आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा, राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्वाचे धरण बगलिहार आणि उरी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा लिहून घ्या. हेरॉन एम के सेकंड मानवरहित हवाई वाहन यू ए ई म्हणजेच अनमॅन्ड आर्म्ड व्हेकल कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हेरॉन एम के दोन हे इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीजने विकसित केलेलं, ते साडेआठ मीटर लांब आहे, त्याचे पंख साडेसोळा मीटर पसरलेले आहेत आणि ते चारशे नव्वद किलोग्राम पेलोड आणि एक हजार चारशे तीस किलोग्राम जास्तीत जास्त टेक ऑफ वजन या ठिकाणी वाहून नेतं, एवढी त्याची कॅपॅसिटी आहे, कॅपेबिलिटी आहे. कोणी विकसित केलं आहे हेरॉन एम के दोन मानवरहित हवाई वाहन? तर इस्रायलने. तर इस्रायलबद्दल जाता जाता चर्चा करून जाऊया. अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू, राजधानी आहे जेरुसलेम, चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. जल सकारात्मक दर्जा प्राप्त करणारा भारतातील पहिला विमानतळ कोणता ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जल सकारात्मक वॉटर पॉझिटिव्ह फर्स्ट इंडियाज या ठिकाणी काय बनलेलं आहे? एअरपोर्ट, बरोबर. India's first water positive airport असं म्हटलं तरी काय हरकत नाही, ते या ठिकाणी बनलेलं आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. दोन पॉईंट लिहून घ्या. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील पहिलं वॉटर पॉझिटिव्ह विमानतळ बनलं आहे, जे दरवर्षी चाळीस दशलक्षाहून अधिक प्रवासांना या ठिकाणी हँडल करतं. वॉटर पॉझिटिव्ह विमानतळ म्हणजे काय, तर विमानतळ वापरण्यापेक्षा जास्त पाणी रिचार्ज करतं अशा विमानतळाला या ठिकाणी वॉटर पॉझिटिव्ह विमानतळ म्हटलं जातं, ज्यामुळे नैसर्गिक संसाधनांचे जतन करण्यासाठी देखील मदत होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, परकीय गुंतवणुकीमध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी आलेलं आहे? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य या ठिकाणी अव्वल स्थानी आलेलं आहे. एक नंबरला आहे महाराष्ट्र राज्य, दोन नंबरला आहे कर्नाटक, तीन नंबरला आहे तमिळनाडू, चार नंबरला आहे हरियाणा. महाराष्ट्र एक नंबरला आहे. तर महाराष्ट्राबद्दल चर्चा करूया. स्थापना एक मे एकोणीसशे साठला, याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आचार्य देवव्रत, राजधानी मुंबई. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने अतुल्य भारत टू पॉईंट ओ हा उपक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी पर्यटन मंत्रालय, मिनिस्ट्री ऑफ टुरिझम यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, अतुल्य भारत टू पॉईंट ओ हा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. हा इनिशिएटिव्ह, ही मोहीम याच्या मागचा उद्देश काय आहे? तर केंद्रित प्रचाराद्वारे अधिकाधिक आंतरराष्ट्रीय पर्यटकांना भारतामध्ये आकर्षित करणे या उद्देशाने या ठिकाणी अतुल्य भारत टू पॉईंट ओ उपक्रम सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, बहात्तर वर्षाच्या काळानंतर भारतामध्ये बांबू कोळंबी पुन्हा एकदा कोठे सापडलेली आहे, ज्याला सायंटिफिक नेम आहे ॲटिओसिस स्पिनाइप्स, बरोबर. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. पर्याय क्रमांक एक कर्नाटक राज्याच्या अंतर्गत, तर पर्याय क्रमांक बी ओडिसा राज्याच्या अंतर्गत. तर कर्नाटक प्लस ओडिसा या दोन राज्याच्या अंतर्गत बहात्तर वर्षानंतर भारतामध्ये परत एकदा बांबू कोळंबी सापडलेली आहे. शेवटचा प्रश्न, खियाम न्यू नगन ही जी काही कम्युनिटी आहे, जमात आहे, प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर पर्याय क्रमांक ए नागालँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्वाचा आहे? दोन पॉईंट लिहून घ्या. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच त्यांच्या मन की बात रेडिओ कार्यक्रमामध्ये खियाम न्यू नगन जमातीचा उल्लेख केला होता. हे जी काही जमात आहे ते पूर्व नागालँड आणि वायव्य म्यानमारमध्ये राहणारे एक प्रमुख नागा जमाती आहे. खियाम न्यू नगम शब्दाचा अर्थ महान नदी किंवा पाण्याचा स्रोत असा होतो. क्लिअर? तर ही जी काही जमात आहे, कम्युनिटी आहे, ती नागालँड राज्यामध्ये प्रमुख आढळते. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पहिल्यांदाच भारतीय सैन्याने ऑपरेशन पवन मधील सैनिकांना सन्मानित केलेलं आहे. तर हे जे काही ऑपरेशन पवन आहे ते कोठे सुरू करण्यात आलेलं होतं? नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश की भूतान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.